बर्नर साफ करण्यासाठी लागणार ते मी आता आपला तिसरा आपण जे घेतलेले ते, तर इथं आपलं पाणी हे बघा एकदम आता इझिली बघा हा अशा प्रकारे.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तसेच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात इथनं झाली आणि आज व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल. तर इथे थोडंसं बांबू प्लांट थोडंसं खराब झालेलं, तर मी इथे साफसफाई केली. ते इथे टस्की बघा, जिथे मी तिथे तो असतोच. तर चला सुरुवात करू.
नमस्कार, तर आजचा व्हिडिओ बाकी कशावरच नाही आहे, तर आजचा व्हिडिओ आहे गॅसचे बर्नर. तर भरपूर महिलांना हा प्रॉब्लेम येतो की गॅसचे बर्नर काले झाले तर कसे काढायचे. तर चला आज म्हटले की बाकी कशावर नाही तर ह्याच्यावरच व्हिडिओ बनवूया. तर इथे मी बर्नर असे डीप होतील इतकाच मी पाणी घेतलं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर जे आपण ते सोल्युशन करणार आहे त्याचा काहीही उपयोग होणार नाही आहे. तर तुम्हाला मी माझा एक बर्नर दाखवते. जसं की गॅस संपायला आला की बर्नर थोडे काळे पडतात ना, तेव्हा माझं खूप दिवसापासून झालेले व्हिडिओ बनवायचे, तर म्हटलं गॅस संपायला येताना बर्नर थोडे काळे पण पडतात, तर तेव्हा म्हटलं जरा दाखवता येतील. तर तुम्ही पाहू शकताय खूपच काळे झाले ते बघा. तर आता सध्या एक बर्नर तर सुरू आहे, तर हा एक बर्नर आपण घेऊया. तर हे दोन बर्नर, आता एवढं पाणी ठेवलं आहे, थोडं पाणी कडक झालं की मग आपण हे बर्नर काय कसं करायचं आणि काय करायचं ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवेन. तर चला, बर्नर साफ करण्यासाठी लागणारं सामग्री म्हणजे अर्धा लिंबू आणि इनो. तर इनोचं पॅकेट माझ्याकडे डायरेक्टली पण बॉटल आहे, तर मग चमच्यामध्ये दाखवण्यापेक्षा डायरेक्टली मेजर मापमध्येच दाखवते. एक इनोचं पॅकेट बरोबर लागेल आणि अर्धा टेबलस्पून आपल्याला खायचा सोडा लागेल. तर ह्याच्यामध्ये फरक तुम्ही म्हणाल तर खायचा सोडा आणि हे दोन्ही टाकलं ना तर इफेक्ट खूप छान पडतो, जसं मी तुम्हाला दाखवतेच आता. तर हे बघा पाण्याला छान उकल सुटली आहे, तर आता आपण करून घेऊया. इथे मी आता आपला तिसरा बर्नर पण काढून घेतलाय, गरम आहे म्हणून त्याला साईडला ठेवलंय. तर हे दोन बर्नर मगाशी आपण जे घेतलेले ते, तर इथं आपलं पाणी आहे. तर इथे पहिला आपण लिंबू टाकून घेऊया. तर इथे लिंबू टाकून घेऊया. तसं छान प्रकारे लिंबूचा पूर्ण रस काढून घेतलेला आहे. अजून थोडा आहे ते आपल्याला नंतर थोडं बर्नर घासताना पण उपयोगी येईल. खायचा सोडा टाकून घेऊ आपण. त्याच्यानंतर ही इनोचं पॅकेट आणि मग आपले हे जे बर्नर आहेत तुम्ही पाहू शकता एकदा.
ते गरम होतं बर्नर, त्याच्यामुळं असं झालं. तर आता हे थोडा वेळ, आता आपण थोडा वेळ नाही म्हणता येणार, 1-1.5 तास असंच ठेवायचं. त्याच्यानंतरच, म्हणूनच हे जे बर्नर साफ करायचं काम आहे ना ते दुपारीच होतं, म्हणून थोडी आपली व्हिडिओ आज थोडी लेट होईल, कारण की हे दुपारीच मी सगळं घेतलं करायला. तर इथं सगळं व्यवस्थित प्रकारे मी हे करते. तर इथे झाकण लावून ठेवूया, जेणेकरून पाणी थोडा वेळ थोडं गरमच राहील. आता आपण हे 1-1.25 तासाने बघूया. राहायला आपण जे हे गॅस बर्नरच्या कडाला जी प्लेट असते ती प्लेट बहुतेकदा ना खराब होते, कारण की आता जे नवीन जे गॅस आहेत ना त्यांचे जे काय ह्याला म्हणतात बरगडे जे असतात ते लोखंडाचे असतात, त्यामुळे थोडंफार पाणी राहिलं ना तरी गंजतं थोडंसं कडन. हे बघा, हे बघा अशा प्रकारे हे गंजून जातं. तर ह्याच्यासाठी काय करावं ना, तर हे पण मी तुम्हाला दाखवते. चला, थोडासा खायचा सोडा घेतलाय. हां, तर इथे जे मगाशी आपण लिंबाचा रस घेतला ना त्याची साल आहे, तर ती साल फक्त ह्याच्यामध्ये डीप करायची आणि ह्याच्यावर फक्त ह्याच्यावर घासून घ्यायचं व्यवस्थित. आणि थोडंसं 2 मिनटं असं हे सगळं व्यवस्थित असं लावून ठेवायचं, जेणेकरून निघण्यासाठी त्यांना थोडासा टाईम भेटेल. बघा आता इथे मी थोडंसं लावून ठेवलं व्यवस्थित. तर लिंबामध्ये थोडा तरी रस असला पाहिजे, म्हणून मी थोडासा रस ठेवलेला. आता हे आपण 5 मिनटं ठेवू, तोपर्यंत दुसरीकडे लावून घेऊया. तर आता आपण इथे लावून घेऊया. यूज मधला जास्त यूज नाही होत, त्याच्यामुळे एवढं तिथे काही खराब नाही झालं, तरी पण आपण सगळीकडे लावून घेऊया व्यवस्थित. थोडंसं गरम आहे ना म्हणून ते सुकून जात आहे लगेच. जसं की काल आपण बघितलं असेल, आपण बेसिंगची जाळी आणलेली, तर चला पाहूया बसते का. तर ओ गॉड, खूप छोटी पडते बघा. I think मला असं वाटतं ते बदलून आणायला लागेल, पण माहिती नाही बदलून घेतील का नाही. प्रॉब्लेम काही नाही आहे, पण असं भांडी घासताना थोडंफार इकडे तिकडे होणार, खरकटं परत जाणारच आहे. काय करावं कळत नाही आहे, बघू. तर आपण हे जे लिंबू आणि सोडा लावून ठेवलेलं 5 मिनटं होऊन गेलेत. तर आता चला, काल जो आपण ब्रश आणलेला तर त्याचा आता वापर करायची वेळ आली आहे. तर चला, तर अशा प्रकारे ब्रश आहे. हे बघा, इकडनं असं तारच आहे, खूप म्हणजे कठीण आहे बघा. आणि इकडनं असं ह्याचं आहे, नायलॉनचं आहे, जसं की आपले कपड्याचा ब्रश असतो तसं सेम, पण इकडं तारच आहे पूर्ण, खूप कडक आहे. तर ह्याच्यानंच आपल्याला बर्नर घासायचे आहेत. आणि जसं की मी काल सांगितलं की हे गॅस साफ करण्यासाठी आहे. हे बघा, तर चला अशा प्रकारे आपण हे घासून घेऊया व्यवस्थित. तर बघा मी बिलकुल पण हे लावत नाही, तुमच्या समोर एकदम खूप स्लोली आहे बघा, खूप स्लोली घासतीये, एकदम व्यवस्थित सगळं निघतंय. पण हा ब्रश नक्की घेऊन या, खूप छान उपयोगी आहे, एकदम इझी घासतीये, पटापट निघतंय. तर हा सोल्युशन नक्की करून पहा घरी, एकदम स्वच्छ स्टील निघणार आहे. जसं की आपलं बर्नर पण आपल्याला अजून दाखवायचं आहे. काही जण तर आता काही जण म्हणतील की हे ब्रशची काय गरज आहे, हे घासणीने पण निघू शकतात. तर नक्कीच निघू शकतं घासणीने, एवढंच की घासणीने क्रॅचेस पडू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे डीप आहे ना तिथे घासणी नाही जाऊ शकत. तसंही बघा ब्रश एकदम डीपली आतमध्ये जात आहे. तिसरी गोष्ट म्हणजे इथे घासणीने तुम्ही कसं हे करू शकता बघा, एकदम व्यवस्थित प्रकारे हे बघा छान असं कडाने जे तेलकट असं येतं बघा इथे असं व्यवस्थित निघतंय बघा. भरपूरदा काय होतं ह्या ठिकाणी ना, ह्या ठिकाणी नाही का असं हे खूप जाऊन बसतं, तेलकट खूप जाऊन बसतं इकडे. तर आपल्याला ते घासणीने घासायला गेलं ना तर मग ग्लासवरती क्रॅचेस पडतात. तर इथे एकदम डीपली आहे बघा तुम्ही, असं व्यवस्थित कोपऱ्यालाच, कारण की ते ब्रशची डिझाईनच तशी आहे, तर ब्रशची डिझाईनच तशी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित असे कोपरेच व्यवस्थित निघतात साफ होऊन. मी बघा एकच फक्त मी हात फिरवलं तर असं आहे.
तर इथे बाकीचे पण आपण प्लेटी व्यवस्थित घासून घेऊया, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी थोडं फास्ट फॉरवर्डमध्ये ठेवलेलं आहे.
तुम्ही पाहू शकताय तिन्ही पण गॅस व्यवस्थित घासून झालेले आहेत आपले. आता मी तुम्हाला धुते आणि मग दाखवते एकदा फायनल लुक. बटनापाशी पण काय होतं, कधी कधी आपण चपात्या वगैरे करतो ना तर पीठ वगैरे मग आपण कधीतरी गॅस धुतो, मग अशा गोष्टी होऊन होऊन काय होतं बटन ना इथे घट्ट होऊन जातं, मग ते लावताना वगैरे त्रास होतो. त्यामुळं नाही का तुम्ही महिन्यात ना एकदा जरी साफ केलं ना तरी खूप झालं. बघा हे ब्रश आहे, ह्या ब्रशने लास्ट असं हे करून घ्यायचं, जेणेकरून काही घाण अडकली असेल ती पण निघून जाईल. तर आता हे सगळं धुतल्यावरती मी आपला फायनल लुक दाखवते. तर बघा आता इथे घासणी बघा तुम्हीच बघा पूर्णपणे इथे ग्लासमध्ये घासणी गेली. आता हे तर घासणी आपली सॉरी ब्रश, तर इथे ब्रश असं व्यवस्थित असं ग्लासमध्ये गेलंय, तसं घासणी तर नाही जाऊ शकत ना. तर खरंच हा फरक आहे. बाकी तुम्हाला जे कम्फर्टेबल फील होईल ते तुम्ही वापरू शकता, तसं काही नाही आहे. तर चला, तर इथं पाहू शकता तुम्ही आपली शेगडी व्यवस्थित छान प्रकारे घासून झालेली आहे. तर आता हे जे थोडं पाणी आहे ते आता पुसून घेऊया आपण. चला, तर इथं शेगडीवर पाणी आहे तसं छान असं कॉटनने मी आता पुसून घेते. तर हे तुम्ही विचाराल की हे नॅपकिन कसलं आहे, तर हे नॅपकिन मी ऑनलाईन घेतलं आहे. हे फक्त किचनसाठी वापरलं जातं. किचन, गॅस, आपलं ट्रॉली, फ्रीज वगैरे एकदम स्वच्छ आणि खूप क्लीन निघतं. हे बघा, तर किचन काउंटर पुसण्यासाठी स्पेशल आहे. आता हे याचं नाव मला ॲक्च्युली माहीत नाही आहे, तर हे मी इंस्टाग्राम पेजवरनं घेतलेलं. तर इथे असं हात घालून व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी साबण वगैरे जर गेला असेल तर व्यवस्थित निघून जाईल. ते इकडे वारा बघा किती सुंदर सुटला. तर अशा प्रकारे आपली शेगडी एकदम स्वच्छ आणि साफ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, लाईव्ह रिझल्ट आहे. असं पण नाही की मी आज केले आणि आधी दाखवलंय. हे बघा. तर आपला हा जे ग्लासची शेगडी असते ना ती आपण ह्याच्याने पण पुसू शकतो, आपलं कॉलेजनी वगैरे, पण ते नॉर्मल वरच्यावर ते साफसफाई झाली. पण डीप क्लिनिंग असेल तर 15-20 दिवसातनं एकदा नक्की हे करा. तर हे जे आहे ना, आता हा कसला डाग ॲक्च्युली पडला आहे मलाही माहिती नाही आहे, तर मी काढण्याचा खूप प्रयत्न केला. हे बघा, बिलकुल पण नाही आहे. हे बघा, तर ते फुल हे झालं आहे. हे बघा, आता हे इथलं आपले बटणं वगैरे पण स्वच्छ एकदम साफ झालेली आहेत. तर तो टिश्यू पेपर पडलाय. हां, तर तुम्ही पाहू शकताय आपण हे देखील स्वच्छ धुवून घेतलंय, पण हे लोखंडाचं असल्यामुळं ना ह्याला डायरेक्टली ओलं बिलकुल पण ठेवायचं नाही, नाहीतर इथे पण जंग पकडतं. जसं की मी तुम्हाला दाखवलं, जंग म्हणजे काय पूर्ण खराब नाही होत ते, ते थोडंफार इथे लाल, इकडे कडेने थोडं लाल होऊन जातं. पण जसं आपण गॅस पेटवलं ही प्लेट गरम होते, मग ते कडक होऊन जातं, मग ते निघताना थोडा प्रॉब्लेम येतो. पण जसं मी आता तुम्हाला सांगितलं त्या प्रकारे जर तुम्ही जर करून पाहिलं तर नक्की फरक पडेल. तर आता इथे थोडंसं मी ह्यांना काय करते, इथे खिडकीमध्ये थोडं बालसांडायलाच ठेवते, म्हणजे सुकायला ठेवते थोडं, आणि मग सुकल्यावरती ह्यांना मी तेल लावणार. म्हणजे तेल लावल्यावरती काय होईल, जेणेकरून ते हे नाही होणार, जंग नाही पकडणार त्यांना. तर अजून आपला टाईम झाला नाही आहे, हे बघा, तर अजून थोडा वेळ ठेवू, त्याच्यानंतर मग आपण साफ करूया.
तर पाहू शकता तुम्ही काल जे आपण सोफा वगैरे झाडण्यासाठी जे झटका मारायला आणलेला त्याचा खरंच खूप छान उपयोग होतो आहे, कारण की व्यवस्थित आणि एकदम असं नाही का परफेक्ट एकदम झटका मारला जातो आहे, असं पण नाही की एकदम स्लोली जसं की दाखवते तुम्हाला मी. तर एकदा आपण फायनल लुक बघूया. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित झटका मारलाय, जरी आपण कर्टिनवर वगैरे पण मारू शकतो.
प्रकारे व्यवस्थित सगळं.
तर कसं वाटलं सांगा कमेंट करून नक्कीच.
2 hours later.
तर चला आपण आता करून घेऊया, कसं काय होतंय ते पाहूया समोरच. चला तर चला आता आपण घासून घेऊया. हे पहा अशा प्रकारे झालेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मी आता घासून घेते. तर तुम्ही घासणीने घासलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. घासणीने पण एकदम स्वच्छ आणि एकदम व्यवस्थित निघतं. हे बघा, काहीच ताकद म्हणजे काहीही जोर लावायची किंवा जोरात घासायची गरज पडत नाहीये. आणि ॲक्च्युली हा ब्रश असा आहे ना की जेणेकरून हे जे होल्स जर बंद असतील ना तर ते व्यवस्थितपणे खोलले जातात आणि आपला गॅस पण व्यवस्थित लागला जाईल ह्याच्या पुढे. म्हणून हा ब्रशचा वापर केला तर उत्तमच राहील. पण जर कुणाका नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. आपली जी ताराची घासणी असते ना त्याच्याने देखील खूप स्वच्छ आणि छान निघेल. तर ह्या अशा प्रकारे व्यवस्थित असं चारी बाजूने असं घासलं ना की हे बघा, तोपर्यंत आता आपण त्याला थोडंसं पाण्यात ठेवूया आणि हा घासून घेऊया. हे बघा, तर बर्नर काळं होण्याचं कारण काय असतं माहिती आहे का, की जेव्हा गॅस संपायला येतं ना त्या टायमाला पण जास्त थोडंसं हे होतं, काळं पडतं. तर माझं बर्नर काळं ह्या अशाने पडलेलं की मी 2-4 वेळा ना त्याच्यात धूप लावलेला, तर ते धुपाने ते थोडंसं काळं पडलेलं आणि त्याच्यानंतर मग मी काही पुसलं नाही, लक्ष नाही दिलं,
तर ते थोडं जास्तच म्हणजे जास्त काळं पडत गेलं. तर म्हणले की चला आपल्याला व्हिडिओ पण करायची आहे, तर म्हणले की आता नेक्स्ट व्हिडिओ बर्नरवरतीच येईल. तर खरंच एकदा ट्राय करा, कमेंट करा आणि नक्की सांगा. जसं सांगितलंय तसंच घ्या, पाणी थोडंच घ्या.
तर तुम्ही पाहू शकताय समोरच रिझल्ट आहे. तर एकदा मी ह्याला धुवून घेते. बघा, ते ताराचे जे ब्रश आहे ना ते ह्याच्याला हे मागून जर एकदा घासलं ना तर हे जे काही ब्लॉक असतात ना तर ते व्यवस्थित प्रकारे निघतात. तर चला आता आपण लावून घेऊया गॅसला. तर पाहू शकताय तुम्ही, हे बघा खूप छान प्रकारे असे निघाले.
बघा म्हणजे मगाशी कसे होते आणि आता हे अजून तुम्ही 2-3 टाईम जर महिन्यातनं किंवा महिन्यातनं 2 टाईम जरी घासलं ना पूर्ण क्लीन निघेल. तर आपण आज पहिल्यांदा खूप दिवसातून घासले त्यामुळं तरी पण खूप छान प्रकारे निघाले, पाहू शकताय. तर हा तिसरा बर्नर मगाशी काय झालं, श्रद्धा आली ना तर त्याला मी घासून डायरेक्टली चहा ठेवायला ठेवलेलं, म्हणून मग आता घासताना तुम्हाला दिसला नसेल. तर हे बघा तिन्ही बर्नर छान प्रकारे घासून झालेले आहेत बघा.